कोपरगावच्या इतिहासात प्रथमच छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यावर हेलिकॉप्टरने पुष्पवृष्टी. कोपरगाव शहरात राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाच्या वतीने आमदार आशुतोष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य दिव्य स्वरूपात हजारो शिवप्रेमींच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी त्यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. यावेळी कोपरगाव तालुक्याच्या इतिहासात पहिल्यांदाच छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यावर आमदार आशुतोष काळे यांच्याकडून हेलिकॉप्टरने पुष्पवृष्टी करण्यात आली. हा क्षण डोळ्यात साठवण्यासाठी तसेच जयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी हजारोच्या संख्येने शिवप्रेमी उपस्थित होते. शिवजयंती उत्सवात शिवप्रेमींच्या उत्साहाला उधाण येऊन उपस्थित शिवप्रेमींनी जय भवानी जय शिवाजीचा नारा देऊन संपूर्ण परिसर दणाणून सोडला होता. यावेळी हेलिकॉप्टरने होणारी पुष्पवृष्टी पाहण्यासाठी कोपरगावकरांनी सकाळपासूनच मोठी गर्दी केली होती. या अविस्मरणीय सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर, शिवजयंती उत्सव कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती आहे. राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाच्या वतीने या जयंतीच्या निमित्ताने बारा फेब्रुवारी ते एकोणीस फेब्रुवारी हा स्वराज्य सप्ताह म्हणून आम्ही साजरा केलेला आहे. विविध उपक्रम त्याच्यामध्ये आत्ताच झालेल्या महाराजांच्या पुतळ्यावर हेलिकॉप्टरच्या सहाय्याने पुष्पवृष्टी असेल किंवा संध्याकाळी संस्कृती महाराष्ट्राची असा कार्यक्रम, आपले लोकसंगीत, लोककला याची ओळख करून देणारा हा कार्यक्रम या ठिकाणी स्मारकासमोर आयोजित केलेला आहे. असे विविध उपक्रम आणि कार्यक्रम आयोजित करून आम्ही ही जयंती या ठिकाणी साजरी करतोय. मी आपल्या माध्यमातून तमाम नागरिकांना आजच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय शिवराय.